मुंब्रा रेल्वे स्थानकादरम्यान कसाऱ्याकडून CSMT कडे जाणाऱ्या लोकलमधून 8 ते 9 प्रवासी खाली पडले आणि त्यापैकी 6 जणांचा मृत्यू झाला. या अपघातानंतर मध्य रेल्वेच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांनी या घटनेसंदर्भात अधिकृत माहिती दिली. या घटनेनंतर रेल्वे बोर्डाकडून काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेत. रेल्वेच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार नवीन गाड्या ऑटोमॅटिक डोअर क्लोजरसह येतील. त्यांच्यामध्ये 338 AC local Mumbai उपनगरासाठी घेतल्या जाणार आहेत. या गाड्यांना ऑटोमॅटिक डोअर फिटमेंट असेल. ICFद्वारे आताच्या लोकल गाड्यांना रेट्रो फिटमेंटच्या माध्यमातून दरवाजे बंद करण्यासाठी सिस्टम लावण्याचा प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
दीवा के बीच में घटना घटी थी. इस घटना के अंतर्गत अभी तक जो खबर प्राप्त हुई है उसके चलते 4 व्यक्ति हताहत होने की खबर है. इसके अलावा 4 और व्यक्ति जो जख्मी हैं उनके ऊपर उपचार दोनों अस्पतालों में चल रहा है, शिवाजी हॉस्पिटल कलवा और साथ ही साथ में थाना सिविल हॉस्पिटल में चल रहा है. इसके चलते रेलवे बोर्ड के द्वारा जो सारे नॉन एसी लोकल रेक अभी चल रहे हैं उसमें रेट्रोफिटमेंट करने का निर्णय लिया गया है और साथ ही साथ में जो नए रेक आएंगे वो सारे नए रेक एसी के द्वारा चलाए जाएंगे. ये निर्णय रेलवे बोर्ड के द्वारा लिया गया है. और इसके अलावा हम लोग यात्रियों से निवेदन करते हैं कि कृपया फुटबोर्ड के ऊपर ट्रैवल ना करें.
गुरुकुंज मोझरी येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या महासमाधीला अभिवादन करून बच्चू कडू यांनी अखेर अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन, शेतमजूर, मच्छीमार यासह विविध घटकांच्या मागणीसाठी बच्चू कडू यांचं आंदोलन आहे. सरकारकडून आम्हाला अपेक्षा आहे की सरकारने अधिक वेळ न लावता तत्काळ शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सोमेश्वर जेवडे यांनी. लातूर येथे माहिती अधिकार कार्यकर्ता प्रशिक्षण मेळावा आयोजित करण्यात आला होता. या प्रशिक्षण मेळाव्याचे उद्घाटन संस्थापक अध्यक्ष सुभाष बसवेवार यांच्या हस्ते करण्यात आले. या मेळाव्यात कार्यकर्त्यांनी काम करताना येणाऱ्या अडचणीवर चर्चा केली. माहिती अधिकार कायद्याचे महत्त्व आणि त्याचा समाजावर होणारा परिणाम यावर प्रकाश टाकला गेला. माहिती अधिकार कायद्याचा कसा वापर करावा, अर्ज कसा करावा आणि माहिती मिळवण्याची प्रक्रिया याबद्दल कार्यकर्त्यांना अध्यक्ष सुभाष बसवेवार यांनी मार्गदर्शन केले. यावेळी सुभाष बसवेवार यांनी मार्गदर्शन करत असताना माहिती अधिकार कार्यकर्ता हा वाघासारखा निडर काम करतोय, म्हणूनच तो झुंजार माहिती अधिकार कार्यकर्ता असतो असंही ते बोलायला विसरले नाहीत. या मेळाव्यासाठी लातूर जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दत्तात्रय बेंबडे यांनी.
नमस्कार, News Marathi 24 मध्ये आपलं हार्दिक स्वागत. नवा भारत नवा विचार मध्ये मी दत्तात्रय बेंबडे, मराठवाडा हेड आपल्या सोबत आहे. खरं तर सर, न्यूज मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार.
सर, तुमच्याकडे पाहिल्यानंतर असं वाटत नाही की RTI कार्यकर्ते तुम्ही जवळपास 5 ते 10 हजार कार्यकर्त्यांना तुम्ही कधीही 24 तासात कधीही फोन केला की तुम्ही फोन उचलता. खरं तर हे काम करण्याच्या मागे तुमचे काय म्हणजे कोणचा दृष्टिकोन नेमका होता की जेणेकरून मला हे केलंच पाहिजे? आणि आजची समाजातली परिस्थिती आपल्याला कशी वाटते की आज आपण तुम्ही म्हणता नेहमी आम्हाला मार्गदर्शन करत असताना म्हणता लोकसेवक आहेत, हे जे काही सगळे लोक आहेत ते लोकसेवक आहेत, हे आपले नोकर आहेत, यांनी आपलं काम केलं पाहिजे. काय भावना आहेत सर, काय नेमकं?
माहितीच्या अधिकारात काम करून सामाजिक प्रश्नाचा वेध घेणारा एक नवा कार्यकर्ता वर्ग तयार झाला, त्यांना माहितीचा अधिकार कार्यकर्ता असं म्हणतात. हे व्याख्या शासनानेही केलेली वेगवेगळ्या GR मध्ये. तर हे जे माहितीचे अधिकार कार्यकर्ते आहेत, हे माहितीचे अधिकार कार्यकर्ते संघटित करावेत आणि माहिती अधिकारामध्ये आपण काम करावं, असे माझ्या आयुष्यात एक दोन प्रसंग घडले. मी माझीच एक मुंबईहून कुटुंबाला घरी पाठवलेली जी मनी ऑर्डर होती, ती मनी ऑर्डर रस्त्यातच गायब झाली, माझ्या कुटुंबापर्यंत पोहोचलीच नाही. तेव्हा मी पहिल्यांदा 2007 साली माहितीचा अधिकार वापरला आणि माहितीचा वापर अधिक वापरला की दुसऱ्या दिवशी ती अडकलेली मनी ऑर्डर हातात पडली 2 महिन्यानंतर. तर तेव्हा माझ्या लक्षात आलं की माहिती अधिकारामध्ये ताकद आहे आणि मी मग माहिती अधिकाराविषयी लोकांना बोलत गेलो, सांगत गेलो, चर्चा करत गेलो आणि मग मी 2012 साली नागरिक अधिकार नावाचं एक मासिक काढलं आणि ते मासिक मी वेगवेगळ्या लोकांना पाठवत राहिलो. तर त्याच्यामधून हा माहितीचा अधिकार कार्यकर्ता महासंघ उभा राहिला आणि हा उभा राहिल्यानंतर प्रश्न असा आहे की हे काम का करतो मी? मी जेव्हा समाजात बघतो की काय चाललेलं आहे, राजकीय क्षेत्रात काय चाललेलं आहे, सामाजिक क्षेत्रात काय चाललेलं आहे, आर्थिक क्षेत्रात काय चाललेलं आहे, आरोग्याच्या क्षेत्रात काय चाललेलं आहे, शिक्षणाच्या क्षेत्रात काय चाललेलं आहे, तर सगळीकडे फक्त सावळा गोंधळ आहे, काही नाही. आपण काय म्हणतो, आपण इथल्या मुलाला शिकवतो की आपलं लोकशाही गणराज्य राज्य आहे. गणराज्य म्हणजे लोकांचं राज्य आहे, लोकांची शाही आहे. परंतु इथं लोकांची खरी शाही आहे का? खरी खरी लोकशाही आहे का? तर इथं खरी लोकशाही नाही. मी गमतीनं म्हणत असतो की आपल्या लोकशाहीची बालुशाही झालेली आणि ही बालुशाही सुद्धा विटून गेलेली आहे,
ती पण ताजी नाही.
तिला बुरशी आलेली, बुरशी आलेली. हे जर बदलायचं असेल तर काय करावं लागेल? हे तेव्हाच बदलू शकतं, खरी लोकशाही तेव्हाच येऊ शकते की जागरूक नागरिकांची संख्या वाढली पाहिजे. 100 गबाळे नागरिक आहेत आणि एक दत्ता बेंबडे फक्त जागरूक नागरिक आहे तर बदल होऊ शकत नाही. परंतु 100रातून कधी आपण 10, 15, 20 जर जागरूक नागरिक जर तयार केले तर बदल होऊ शकतो किंवा जे वाईट होतंय त्याला अटकाव तरी आपण करू शकतो, चुकीचं होतं याला आपण थांबवू तरी शकतो. तर भ्रष्टाचाराला आळा घालणे आणि पारदर्शक आणि लोकाभिमुख शासन चालवणे याच्यासाठी हा जो कायदा आणलेला आहे तो जास्तीत जास्त लोकांना माहीत झाला पाहिजे, लोकांनी त्याचा वापर केला पाहिजे आणि आपली नागरिक म्हणून एक आपली जी ताकद आहे, आपली शक्ती आहे, ते आपण प्रशासनाला दाखवून दिलं पाहिजे.
सर, खरं तर आज बघायला गेलं तुमच्या एवढ्या अनुभवावरनं आज महाराष्ट्रातलीच नाही तर देशातल्या परिस्थितीमध्ये जर मी तुम्हाला सांगितलं भ्रष्टाचार आणि विदाऊट भ्रष्टाचार याला जर तुम्ही मार्क द्यायचं म्हटलं तुमच्या अनुभवावरनं, आपण कोणी जज नाही होत, पण तुमच्या आजची परिस्थिती तर किती मार्क द्यायला आणि आजची परिस्थिती काय? खरं तर सामान्य माणूस खरंच आज सुखी आहे?
नाही, सामान्य माणसाची सरकारची ही मनीषा दिसत नाही, सरकारची ही विल किंवा इच्छा दिसत नाही की सामान्य माणसाला सगळ्या सुविधा व्यवस्थित पुराव्यात, सामान्य माणसाच्या अडचणी दूर व्हाव्यात, सामान्य माणसाची उन्नती व्हावी, अशी इथल्या सत्ताधाऱ्याची आणि प्रशासनातल्या लोकांची आज तरी मानसिकता दिसत नाही. सत्ताधाऱ्याची मानसिकता अशी की सत्तेत आलो तर आपण आहोत सत्तेत, तोवर काय हाणायचं ते हाणून जाऊ. आणि दुसरी गोष्ट, प्रशासनातले लोक आहेत ते तर त्यांना तर असं वाटतं की आम्हाला जनतेला लुटायचं आयुष्यभराचं प्रमाणपत्रच मिळालेलं आहे. कोणताही सामान्य माणूस गेला आणि त्याचं सहज काम झालं, या बसा आम्ही तुमचं काम करतो म्हणून 10 मिनिटात त्याचं काम झालंय आणि तो ऑफिस मधून बाहेर पडलाय, असा सुखद धक्का एकही नागरिकाला भेटत नाही.
बरं, तुम्ही तुम्हाला RTIचं काम करत असताना भीती वाटत नाही? कारण तुमचे 5-10 हजार कार्यकर्त्यांना तर नेहमी कोणाचे फोन येतात, कोणाच्या धमक्या येतात. साधा सरपंचाला RTI दिला की त्याला धमकी येते, तर या संदर्भात तुम्हाला कधी भीती वाटत नाही किंवा असे काही अनुभव आले नाही तुम्हाला?
नाही, मला खूप अनुभव आले. मला सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव येतात. मला आठवड्यातून कमीत कमी 2-3 तरी वरिष्ठ अधिकाऱ्याचे फोन येतात की सर तुमचा माणूस मला फार त्रास देतो, तुमच्या माणसाला तुम्ही हे सांगा, त्याला ते अर्ज करू नको म्हणून सांगा, असे मला सरकारी अधिकाऱ्याचे फोन येतात. मी त्यांना स्पष्टपणे सांगतो की मी ह्या गोष्टी सांगणार नाही. त्यानं माहितीचा अधिकार वापरलेला आहे, त्याला तुम्ही माहितीच द्यायची. तुम्ही जर त्याला काही वेगळ्या काही गोष्टी देणार असाल, आम्ही दाखवणार असाल, थांबवणार असाल, तर त्याला सर्वस्वी तुम्ही जबाबदार असाल. आज एक सगळ्यात मोठी गोष्ट कार्यकर्त्यावर ठप्पा दिला जातो की माहिती अधिकार कार्यकर्ते ब्लॅकमेलिंग करतात. माझा असा दावा आहे की सरकारी अधिकारी ब्लॅक करतात आणि त्यांनी ब्लॅक केल्याचं लक्षात आल्यावर एखादा चालक आणि कौशल्यपूर्ण कार्यकर्ता मी फक्त मेलिंग करतो.
ओके, म्हणजे ब्लॅकमेलिंग तुमचा कार्यकर्ता अजिबात करत
करत नाही. ब्लॅक ते करतात, मग करणारा जर कोणी एखादा असेल त्याचे आम्ही समर्थन करत नाही, पण करणारा जर कोणी असेल तर फक्त तो मेलिंग करतोय. ब्लॅकमेलिंग पूर्णतः कार्यकर्ता करत नाहीत. यात सगळ्यात जर दोषी कोण असेल तर ज्यांनी फायली फायलीवर काळे धंदे करून ठेवलेत ते सरकारी अधिकारी पहिल्यांदा ह्याला दोषी आहेत, जर काही ब्लॅकमेलिंग होत असेल तर. नाही तर ह्या जो कलम माहिती अधिकार अधिनियम 2005 आहे त्याच्यात कलम 1 ते 31 पासून कुठेही ब्लॅकमेलिंगला स्पेस आणि जागा नाही. तिथं फक्त माहिती देण्याचीच एक पद्धतशीर आणि कायदेशीर रचना आहे ती, तर माहिती द्यावी, परंतु हे माहिती देत नाहीत. ह्यांनी तिथं त्यांची सरकारी काम करताना चुकीचे बेकायदेशीर कामं करून पानापानावर काळे धंदे केलेले आहेत, म्हणून ह्यांना त्याचा त्रास होतो आहे आणि त्याचं खापर ते कार्यकर्त्यावर फोडत आहे.
खरे तर सुभाष बसवेकर सरांनी संस्थापक अध्यक्ष म्हणून एक मोठा खुलासा केला की माझा कुठलाही कार्यकर्ता ब्लॅकमेलिंग करत नाही, फक्त तो मेलिंग करतो, माहिती घेतो, पण आरोप जे करतात ते खरं तर हे कर्मचारीच ब्लॅकमेलिंग करतात असं आपल्याला इथे नमूद त्यांनी खरं केलंय. तर सर, खरं तर आता बघायला की लातूरमध्येच यांचं नेतृत्व झालंय, लातूरमध्ये शिक्षण झालंय, लातूरमध्ये शिक्षण घेऊन पूर्ण महाराष्ट्रभर कार्यकर्ता नेमणं म्हणजे ही काही साधी गोष्ट नाहीये आणि ते पण कुठला माहितीगार कार्यकर्त्यांचा समूह बनवणं लातूरमधूनच होत आहे, लातूरमधूनच शिक्षण घेतल्यानंतर होत आहे. पण लातूरच्या कार्यकर्त्यांना आमचं आव्हान आहे की तुम्ही पण कुठेतरी एक वेगळी इमेज निर्माण करणं गरजेचं आहे, त्यांच्या माध्यमातून तुम्ही पुढे येणं गरजेचं आहे. आपल्याला आज इथं असंच नमूद करावं लागेल आणि अशाच वेगवेगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांची ओळख म्हणून आज आपण मराठवाड्यामध्ये पुढे आणखीन येणार आहोत. तुर्तास धन्यवाद.
बुलढाणा तालुक्यातील रुईखेड टेकाळे ते वरवंड रस्त्याचं काम चालू असून हा रस्ता खामगाव ते शेगाव जाण्यासाठी सर्व प्रवाशांना सोयीचा मार्ग असून हा मार्ग खामगाव बाजारपेठेतील शेतकऱ्यांना फायदेशीर ठरणार आहे. मुख्यमंत्री ग्रामसेवक योजनेअंतर्गत 4 किलोमीटरपर्यंतचे हे काम चालू असून हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं होत असताना दिसत आहे. रस्त्याच्या दोन्ही कडेला काळी माती आहे तर काही ठिकाणी नाल्या अर्धवटच आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जाते. रुईखेड टेकाळे येथील गावकऱ्यांनी या रस्त्याची पाहणी केली असता रस्त्यावर टाकलेलं डांबरी मटेरियल 1 इंच सुद्धा रुंद नसून ते हाताने उकरले जात आहे. त्यामुळे संबंधित विभागाने ठेकेदारांवर योग्य कार्यवाही करून या रस्त्याची पाहणी करावी आणि हा रस्ता चांगल्या दर्जाचा व्हावा, जेणेकरून शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही, अशी शेतकऱ्यांसह गावकऱ्यांनी सुद्धा मागणी केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा रस्ता आमच्या रुईखेडपासून वरवंडपर्यंत जो डांबरीकरणचा रस्ता चालू आहे त्या रस्त्याचं पाहणी केली असता आम्ही सर्व गावकरी इथं बाहेर गावी जात असताना आमच्या लक्षात आलं की हे इतकं निकृष्ट दर्जाचं काम आम्हाला दिसून आलं. हा पायजोगता विषय असा आहे की इथे सध्या हाताने सुद्धा रोड उकरतो. याची या संबंधित अधिकाऱ्याने व काय जे या रोडचा ठेकेदार असेल यांनी त्याची काळजी घ्यावी, अन्यथा हा रोड बंद पडण्यात येईल. न केलेलं पुरलं असा हा विषय दिसून येतो की हे सगळं जे हाताने जर निघत असेल तर हे रोड करून फायदा काय? एवढा जर इथं निधी जर इथं मुख्यमंत्री योजनेतून जर बाहेर येत नसेल तर याचा काही फायदा नाही. हा न केलेला पुरला अशी आमच्या या गावकऱ्याच्या वतीनं या अधिकाऱ्याला, संबंधित अधिकाऱ्याला मागणी आहे.
राजकीय वर्तुळात खळबळ. इम्तियाज जलील यांनी थेट संजय शिरसाट यांच्यावर गंभीर आरोप केले असून त्यामुळे राजकीय वातावरण आणखीन चिघळलं आहे. नेमकं काय आहे या आरोपाचं स्वरूप, कोणत्या मुद्द्यावरून पेटली आहे ही नवी वादळं, या बातमीतून सविस्तर जाणून घेऊयात. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
कोल्हापूर महानगरपालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी मॅडम यांच्या प्रेरणेतून आणि मार्गदर्शनाखाली कोल्हापूर महानगरपालिका स्वच्छता अभियानाचा सलग 339वा दिवस रविवार दिनांक 8 जून 2025ला यशस्वीपणे संपन्न झाला असून स्वच्छता हे आहे महाअभियान, स्वच्छतेसाठी द्या आपले बहुमूल्य योगदान, एकच लक्ष कोल्हापूर स्वच्छ अशी सुंदर घोषवाक्य स्वच्छता दूत अमित अरुण देशपांडे यांनी दिली. भोकर तालुक्यातील काही कृषी दुकानदार मोफत बियाण्याच्या लाभार्थ्यांची अडवणूक करत असून त्यांना बियाणे देण्यास टाळाटाळ करत असल्याची तक्रार केली गेली. याचा आढावा घेतला असता त्या ठिकाणी कृषी दुकानाच्या गोडाऊनला प्रत्यक्षदर्शनी बोर्ड दिसून आला नाही किंवा शेतकऱ्यांना बियाणे देण्याकरता कोणीही दिसून आलं नाही. दिवसभरात फक्त 50 ते 60 शेतकऱ्यांना जेवढे अनुदान स्वरूपात बियाणं मंजूर झाले ते न देता फक्त 22 किलोच्या पॅकप्रमाणे बियाणं दिली जात आहेत. जेवढी प्रत्यक्ष बियाणं दिली त्याची नोंद न घेता अनुदान म्हणून नोंद झालेल्या बियाण्याची पावती दिली जात असल्याचं तक्रार शेतकरी म्हणत आहेत. इतकी गंभीर बाब असूनही कृषी अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत असल्याचं कुछ तो गडबड है असं म्हणावं लागेल. तालुक्यातील फक्त 192 शेतकऱ्यांना बियाणं देण्यासाठी आणि पावती आवक जावक नोंद करण्यासाठी फक्त एकच व्यक्ती काम करत होती. त्यामुळे उर्वरित जवळपास 100हून अधिक शेतकरी यांना बियाणं न देता रिकाम्या हातीच परतावं लागल्याने हे जाणून बुजून तर करत नाही ना, असा संतापजनक प्रश्न उपस्थित शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. आधीच रोजगार मिळत नाही आणि त्यात भाड्यानं आणलेल्या वाहनाचं भाडं कोण देणार असा संतप्त सवाल उपस्थित शेतकऱ्यांनी केलाय. यावर तालुका कृषी अधिकारी दिलीप जाधव यांच्याशी संपर्क साधला असता मी शेतकऱ्यांसाठी दुकानदारांना विनंती करतो, त्यांनी दिली तर घ्या असं उत्तर त्यांनी दिलंय. यावरून सब गोलमाल है भाई म्हणण्याची वेळ आली आहे असल्याचं शेतकऱ्यांच्या तोंडून निघत होतं. वरिष्ठांनी त्वरित लक्ष देऊन शेतकऱ्यांना होणाऱ्या या अडवणुकीतून मुक्त करावे अशी मागणी शेतकऱ्यांमधून पुढे येत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गंगाधर पडवळे यांनी.
तालुक्यातील काही शेतकरी जे की शासनाने मोफत बियाणे पुरवण्याची जी योजना तयार केली, त्या योजनेअंतर्गत ज्यांना मोफत बियाणे उपलब्ध झाले, परंतु येथील काही कृषी दुकानदार आपल्या मनमर्जीमुळे शेतकऱ्यांना कृषी खात्याकडून आलेले जे सोयाबीनचे बियाणे आहे ते देण्यास टाळाटाळ करत आहेत, अशी त्यांची या ठिकाणी त्यांच्या बोलण्यातून समजते. आपण प्रत्यक्ष जाणून घेऊया त्यांच्या तोंडून नेमका प्रकार काय आहे, ते सकाळी किती वाजेपासून इथं आलेले आहेत आणि त्यांना आज बियाणे न घेता रिकाम्या हाती परतावं लागत आहे. या संदर्भामध्ये मी स्वतः तालुका कृषी अधिकारी दिलीप जाधव सर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं मी विनंती करून पाहतो. आपण ऐकून घेऊया शेतकऱ्याच्या तोंडून नेमका काय प्रकार आहे. काका, आपलं नाव काय?
हा, मी शिवाजी शिंदे कानलीकर.
मी सकाळी 10:30 वाजता आलो बघा. सकाळपासून बघा यांनी टाइम टाळी करायला लागले बघा. 1 वाजता जेवाय गेले बघा, 2 तास जेवाय जाऊन येतो म्हणून नंतर आलेच नाहीत बघा त्यांनी. हो, खालचे फार्म वरी करणे, वरचे खाली करणे. हो, हे काही धर्मशाळा हो म्हणलो. यांचं कर्तव्य काय होय बघा. कृषी ऑफिसला बियाणे देणे, कृषी सहाय्यकाच्या मार्फत वाटप करणे यांचं कर्तव्य होय बघा. मी नंतर 3-4 लोकांना फोन लावलं, त्यांनी कोणी फोन माझं उचलला गेले. कृषी अधिकाऱ्याला फोन लावलं, त्यांनी पण माझा फोन उचलला गेले बघा. पण अशी टाळाटाळी करणं योग्य नाही. आजपर्यंत आम्ही भुकेले आहो बघा, इथं पाणी नाही, काही नाही. हो, असं चालू आहे बघा आमचं.
तुम्हाला किती बियाणं शासनाकडून मिळालं होतं?
हा, मला 75 किलो मिळालं होतं बघा. यांनी काय म्हणते तुम्हाला 75 किलो भेटणार माहीत.
काय अडचण काय त्याच्यात?
अडचण त्यांनी आता 22 किलो बॅग तयार केली बघा. त्यांची मनमानी कारभार चालू आहे की.
मग तुम्हाला किती देतो म्हणून सांगितले?
मला 75 किलो देतो म्हणून सांगितले होते बघा.
नाही नाही, आज किती देतो म्हणून सांगितले इथं आल्यानंतर?
आता 66 किलो.
66 किलो.
हा,
आणि बाकीचं 9 किलो उरलेलं
नाही म्हणत, काही नाही म्हणत.
मग तशी ते नोंद घेत आहेत का?
नाही, घेत नाहीत बघा.
मग नोंद कितीची घेत आहेत?
66.
65.
नोंद 75 घ्यायला बघा, 66 किलो द्यायला लागले बघा.
म्हणजे नोंद कमीची घ्या, जास्तीची घ्यायला आणि घ्यायला कमी.
हा हा, हा चालू आहे बघा. हा.
यवतमाळ येथे दिनांक 6 जून 2025 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटांचे सुनील पोतगंटवार यांची आर्णी तालुका अध्यक्षपदी तर राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्षपदी दिनेश जाधव यांची नियुक्ती करण्यात आली. या कार्यक्रमात पक्ष निरीक्षक आमदार संजय घोडके यांच्या हस्ते ही निवड जाहीर करण्यात आली. या प्रसंगी जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब कामारकर, ज्येष्ठ नेते वसंतराव घुईखेडकर, नाना गोडबैले यांच्यासह अनेक पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सुनील पोतगंटवार यांच्या पक्षात नुकताच प्रवेश झाला असून त्यांना मिळालेली ही जबाबदारी ही त्यांच्यावर असलेल्या विश्वासाचं प्रतीक मानलं जात आहे. सुनील पोतगंटवार यांनी नियुक्तीनंतर आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलंय की पक्षाच्या धोरणानुसार आर्णी तालुक्यातील संघटना मजबूत करण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. सामान्य जनतेच्या प्रश्नावर आवाज उठवणे आणि कार्यकर्त्यांना योग्य न्याय देणे हे माझं प्रमुख उद्दिष्ट राहील. या नियुक्तीमुळे आर्णी तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अधिक सक्रिय होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी यांनी एप्रिल मे या महिन्यातील पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवले असता ग्रामपंचायतीच्या नळ योजनेची पाईपलाईन नाल्याच्या बाजूने जात असून या नाल्यातील सर्व दूषित पाणी नळ योजनेच्या पाईपमध्ये जात आहे आणि नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत आहे. याला जबाबदार कोण असा प्रश्न शांतीनगर येथील नागरिकांनी आपली व्यथा News Marathi 24x7शी बोलताना व्यक्त केलाय. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दवणे यांच्याशी बातचीत केली असता ग्रामपंचायतीला पत्र देऊन कळवले आहे असं त्यांनी सांगितले. प्रशासनाने दखल घेऊन तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी देखील येथील नागरिकांची मागणी आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
हां, 15 दिवसापासून पाईप फोडलेला आहे. हे समजा नळ घ्यायचं, नाल्याचं पाणी सगळं चाललं. हां, आणि सगळं घाण पाणी आलं. दोनदाचे नळ आले, एक आम्ही भरलं नाही पाणी. हां, असं आमची ग्रामपंचायतची दुर्लक्ष.
हे तात्काळ करून द्यावं ग्रामपंचायतनं.
हो.
आणि हे दूषित पाणी पिण्यापासून आरोग्य तुमचं चांगलं आहे की धोक्यात यायला की काय, याला जबाबदार कोण राहील?
ग्रामपंचायत.
ठीक आहे. आपल्यासोबत हे मुळावा गाव आहे.
हो.
मुळावा गावातील नागरिक आहेत, यांचं घर आहे इथे.
हो.
हे बाजूला दिसणारं घर आहे आणि या जे ग्रामपंचायतची नळ योजनेची पाईपलाईन आहे ती पाईपलाईन अत्यंत नालीला भिडून आहे आणि ती नाली फुटून त्या नालीचं पाणी पूर्णपणे दूषित पाणी त्या पाईपमध्ये जाऊन ते नळाच्या वाटे सर्व लोकांना जात आहे.
हो. हो.
तरी प्रशासनाने दखल घेऊन या नागरिकाच्या आरोग्याची काळजी घ्यावी व अशा बेजबाबदार अधिकाऱ्यावर, ग्रामसेवकावर कार्यवाही करण्यात यावी. News Marathi 24x7 प्रतिनिधी संतोष आडे. प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर साहेब आहेत. सर, आपलं News Marathi 24x7 मध्ये स्वागत आहे. सर, मुळावा ग्रामपंचायतच्या नळ योजनेच्या पाण्यामध्ये एक हा प्राणी आढळलेला आहे आणि आपण याला आता पाहिलेला आहे, आणि पाण्याबद्दल आपण आपल्या दवाखान्यामार्फत, PHC मार्फत, प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत काय काय केलेलं आहे?
प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत आरोग्यसेवकामार्फत आपण नियमितपणे रासायनिक व पाण्याची जैविक तपासणीसाठी नमुने पाठवत असतो. मार्च महिन्यामध्ये हा सॅम्पल अयोग्य आला होता. एप्रिलमध्ये पण पाणी नमुना पाठवण्यात आलेला आहे. आज तुम्ही घेऊन आलेले सॅम्पल जे आहे, सॅम्पलमध्ये जी अळी वळवळ करत आहे, ही पाण्यातील शिदोड आहे की नारूचा किडा आहे, याबद्दल तपासणीसाठी उद्या सकाळीच प्रथम प्राधान्याने पाठवण्यात येईल तपासणीसाठी लॅबला. त्यानंतर जो काही अहवाल प्राप्त होईल त्यानंतर म्हणता येईल की काय आहे काय नाही, त्याबद्दल उपाययोजना करण्यासाठी आम्ही तयार आहोत. तसेच हे आम्हाला प्राप्त झाल्याबरोबर मी माझ्या प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य सहाय्यक व संबंधित आरोग्य सेवक यांना संबंधित पाणी स्रोताकडे जाऊन पाहणी करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत.
सर, मे महिन्याचे पाण्याचे अहवाल आपण पाठवले का?
मे महिन्याचे सॅम्पल पाठवलेले आहेत, परंतु त्यांचे रिपोर्ट अजून प्राप्त व्हायचे आहेत.
धन्यवाद सर.
उमरी भाटेगाव ते कोळी या दोन गावाच्या शिवारामध्ये मागील काही 2-3 महिन्यापासून अचानकपणे रोही याचे आगमन झाले असून शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अन्नभक्षण करण्यासाठी त्याची घोडदौड चालूच आहे. यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर अतोनात नुकसान सुद्धा झालंय. एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये त्यांनी जर तळ टाकला तर पूर्ण शेत ते उद्ध्वस्त करतात. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये या रोह्यामुळे एक मोठी दहशत निर्माण झाली. हदगाव शहरातील कुठलेही अधिकारी याकडे अजिबात लक्ष देत नाहीयेत. शेतकऱ्यांची शेतामध्ये लाखो रुपयांच्या बियाणाची पेरणी झाली असून ती अशी शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर नष्ट होत असल्याने शेतकरी अधिकाऱ्यांबद्दल नाराजी व्यक्त केली जात आहे. हिमायतनगर तालुक्यातील वीरसनी येथील अवैध वाळू साठा असल्याची माहिती मराठा डिजिटल पत्रकार संघाचे तालुका उपाध्यक्ष गजानन जिद्दीवार यांनी तहसीलदार हिमायतनगर यांच्या निदर्शनात आणून दिल्यानंतर सदर वाळूचा लिलाव शुक्रवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास होणार होता. सदर वाळू गोरगरीब घरकुल लाभार्थ्यांना वितरित होणार होती. या बाबीचं वृत्त संकलन गजानन जिद्देवार करत असताना वाळू माफियाने त्यांना मारहाण करून दोन्ही मोबाईल फोडून अंगावर ट्रॅक्टर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना शुक्रवारी वीरसनी शिवारात घडली. याबाबत गजानन जिद्देवार यांनी हिमायतनगर पोलीस स्थानकाला दिलेल्या तक्रारीत असं नमूद केलंय की दिनांक 6 जूनला शुक्रवारी 11 वाजण्याच्या सुमारास हिमायतनगर तहसील अंतर्गत रेतीसाठ्याची माहिती आणि माहितीचा अधिकार घेऊन वीरसनी मार्ग हदगावकडे जात असताना वीरसनी येथे गावरान जमिनीवर मोठ्या प्रमाणात वाळूसाठा असून तहसीलकडून त्याचा लिलाव होणार होता. सदर बाबीची माहिती जाणून घेण्यासाठी वृत्तांकन करण्यासाठी तेथे गेले असता त्या ठिकाणी 7 ते 8 ट्रॅक्टर उभे होते. पोलीस पाटील, तलाठी, इतर जनता हे सर्व प्रमाणात हजर होते आणि तहसीलदार येणार म्हणून प्रतीक्षा करत होते. तेवढ्यात जिद्देवार हे वाळूच्या ढिगेचे फोटो काढत असताना तेथे हजर असलेल्या वाळू माफिया आणि शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी शेख अफरोज यांनी जिद्देवार यांना लाथा बुक्क्यांनी मारहाण केली. दिलेल्या तक्रारीवरून हिमायतनगर पोलीस स्थानकात यातील आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजून आरोपी अद्याप फरार आहे असं सांगितलं जात आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अशोक गव्हाणे यांनी.